जालन्यात अतिक्रमणावर उभारलेली दोन मजली इमारत महानगरपालिकेनं पाडली आहे. समर्थनगरमध्ये उघड्या जागेवर एका व्यक्तीनं अतिक्रमण करून दोन मजली इमारत बांधली होती. त्यानंतर त्यांची तक्रार स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेला केली होती. आज रितसर महानगरपालिकेनं पोलिसांचा बंदोबस्त करून या दोन मजली इमारतीवर कारवाई केली. जेसीबीच्या साहाय्यानं पालिकेनं या इमारती बांधकाम पाडत जमीनदोस्त केली आहे. बनसोडे नावाच्या व्यक्तीनं हे बांधकाम केलं असल्याची माहिती आहे. दरम्यान नागरिकांनी कुठेही अतिक्रमण करून अशा पद्धतीनं बांधकाम करू नये, अन्यथा त्यावर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पालिका कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
आज अ, समर्थनगर येथील बारगाजे रोडच्या लगत लगत ओपन स्पेसवरती श्री कृष्ण ब- कृष्णा बनसोडे यांनी अतिक्रमण करून अ, एक अ, रो- दोन रूम आणि एक वरती एक रूम असं अ, त्यांनी इथे मा- अनधिकृत बांधकाम केलं होतं. त्या संदर्भामध्ये येथील सदरील एरियातल्या अ, महिला यांनी आणि नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केली मालमत्ता विभागानं की असं अशा अशा झालेला आणि ते तक्रार आम्ही दोन तीन वेळेस आम्ही संबंधित स्वच्छता विनंती केली त्यांना कळवलं की बाबा तुम्ही तुमचं हे अतिक्रमण काढून घ्या, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य न केल्यामुळं आज रोजी सदर ठिकाणचं ओपन स्पेसवरचं अतिक्रमण पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्यात आलं.
काय नाव आपलं?
पंडित पवार.
आज अ, जालना शहर महानगरपालिकेच्या मालकीचा जो ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसवर एका गृहस्थाने तिथे अतिक्रमण बांधकाम केल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली. अ, त्यांना अ, आमच्या कर्मचाऱ्यांनी भेटून सांगितलं, फोन करून पण सांगितलं त्यांनी, पण परंतु इथेही दोन तीन वेळा व्हिजिट झाल्या होत्या, परंतु त्यांनी अ, कुठल्याही प्रकारचं ते आम्हाला सहकार्य केलं नाही. त्यामुळे आज आम्ही आमच्या जागेवरील जेवढं बांधकाम आहे तेवढं आज आम्ही काढून
सदरील ओपन स्पेस कुठे आहे?
सर, ओपन स्पेस हे बारगाजे रोहाऊसच्या बाजूला आहे. हा एरिया समर्थनामध्ये येतो आणि आज आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये आज ते बांधकाम पूर्णपणे पाडून गेलो.
सर, किती मजले इमारत होती?
आणि हे रोहाऊसच्या बाजूला एक त्यांनी अ, एक एक मजली बांधकाम होतं आणि वरती अजून एक रूम होती, त्यामध्ये बरंचसं सामान होतं. ते सामान आम्ही शिफ्ट करून त्याच्या बा- बाजूच्या घरात अ, जमा केलं. त्याला आम्ही सील करून अ, करणार आहोत आणि अ, त्यांनी योग्य पद्धतीने त्याची मागणी केल्यास त्यांना आम्ही सामान त्याचं परत करू.
तर मा घरमालकाचं नाव काय?
अ, नाव बनसोडे म्हणून आहे ते, श्रीकृष्ण बनसोडे म्हणून.
सर,
तर यासारखी कार- कारवाई पुढे पण सुरू राहणार.
हो, आपल्या माध्यमातून शहरातील नागरिकांना आमचं एवढंच आवाहन राहील की कुठल्याही प्रकारे महानगरपालिकेच्या मालकीच्या ज्या जागा आहेत त्यांच्यावरती अतिक्रमण करू नये, अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल.
काय नाव आणि पद सर आपला?
काय नाव आणि पद काय सर?
मी मालमत्ता अधीक्षक आहे. जालना शहराचे मालमत्ता जे आहेत त्या आमच्याकडे ते अ, अतिक्रमण विभाग प्रमुख आहेत आमच्या विभाग. आम्ही आज अ, मी राहुल देशमुख.
नाव नाव काय सर?
Loknayak news.